गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मी या व्हिडिओची सुरुवात खूपच लेट केलेली आहे. त्याला तसं कारण पण आहे. तर आज पप्पा आलेले आहेत. तर आज झालं काय माहिती आहे का, पप्पा सकाळी 6च्या बसला निघालेले आहेत. तर पप्पा लिटरली 4 वाजता आले. तर मी तुम्हाला असं वेळ सांगेन की जेव्हाही आपण वाड्यावर जेव्हा कल्याण बस पकडतो, डायरेक्ट कल्याण बस, तर साधारणपणे 3 तास तरी लागतात. 3 तास, 3 किंवा 3.25 तास लागतात, कारण तो पल्ला खूप लांबचा आहे. आणि का वेळ लागतो, कारण तिथून वाडा ते भिवंडी हा जो मधला जो रस्ता आहे तर तो ना थोडासा खराब आहे. कारण खराब म्हणजे असं की ना तिथे रोडला खड्डे खड्डे पडलेले आहेत वगैरे. आणि खड्डे का पडलेत कारण ना एवढं सांगेल की भिवंडी आणि वाडा किंवा वाड्याच्या पुढचा जो रोड जातो म्हणजे गुजरात हायवे वगैरे तो सगळा, तर मोठे मोठे ना असे जे ढंपर, मोठे मोठे टेलर्स, ज्या मोठ्या मोठ्या गाड्या असतात ना, जसं की ढंपर किंवा माल वाहण्याच्या ज्या मोठ्या मोठ्या गाड्या असतात ना, त्या त्या रोडवरून जातात, कारण तोच पट्टा आला. आणि एवढ्या वजनाच्या गाड्या त्या रोडवरून जातात, त्या साहजिकच आहे त्या रस्त्यावरती खड्डे वगैरे पडणार साहजिकच आहे. पण त्याचा इतर गाड्यांना खूप त्रास होतो. तर खड्डे असल्यामुळे गाड्या खूप स्लो चालतात. आता रस्त्याचं बांधकाम सुरू आहे, अर्धे रस्ते बांधलेले आहेत, अर्धे रस्ते बांधायचे बाकी आहेत. आणि तुम्हाला एवढंच सांगेल की वाडा ते भिवंडी किंवा वाडा ते कल्याण हा जो पल्ला आहे तर प्रवास करण्यासाठी साधारणपणे 3 तास तरी लागतात, 2.5 ते 3 तास लागतात, एवढा टाईम आहे, कारण मला माहिती आहे, मी प्रवास केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की आता पावसाळ्यामध्ये काय तिथली हालत आहे हेही मी तुम्हाला सांगेल. तर अर्धे रस्ते बांधलेले आहेत पण अर्धे रस्ते बांधायचे आहेत आणि ठिकठिकाणी त्यांनी ना असे खड्डे खड्डे पाडून ठेवलेत. हां, म्हणजे रोड बांधण्यासाठी तिथे पाणी साठलेलं आहे. तर लिटरली गाड्यांना आहे ना म्हणजे दोन्ही साईडला, तर ते कसं असतं माहिती आहे का, समजा हे 2 रस्ते आहेत, हां, तर इकडचा रस्ता बांधलाय पण इकडचा रस्ता बांधला नाही, मग त्यांना ना असं झिगझॅग झिगझॅग असं म्हणजे बोलतात ना, झिगझॅग झिगझॅग अशा पद्धतीने त्यांना गाड्या चालवायला लागतात. आणि कधी कधी असं होतं की समजा हा रोड आहे तर हा रोड चालू असेल, पण म्हणजे हा रोड बांधायला लावला आहे पण हा रोड चालू आहे, मग एकाच रोडवरती जाणाऱ्या आणि येणाऱ्या गाड्या असतात, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक असते. आणि <laughs> मी तुम्हाला आपण पप्पांना विचारू की काय हालत आहे, तर मला पप्पा सांगतात की मी पप्पा जे सकाळी काहीतरी 9:30च्या बसला पप्पा बसले होते, 9:30 का 10च्या बसला बसले होते काहीतरी. तर पप्पा लिटरली इथे कल्याणला किती वाजता आले असतील, मला असं वाटतं की पप्पांची बस इथे कल्याणला पप्पांनी ठाणा बस पकडली होती. तर पप्पा भिवंडीला उतरले, मग तिथून पप्पांनी कल्याण बस पकडली आणि पप्पा कल्याणला उतरले. तर पप्पा 1 वाजता वाटतं भिवंडीला होते आणि मग तिथून पप्पांनी जी बस पकडली होती कल्याणला येणारी, तर त्या बसला पप्पा बसून कल्याणला आले. आणि अजून एक गोष्ट सांगते की म्हणजे कल्याणला येणाऱ्या ज्या गाड्या असतात त्या भिवंडीला स्टॉप घेतात, असं आहे. तर त्या बसमध्ये प्रवास करता करता म्हणजे 4 ते 5 तास लागतात. जिथे 3 तास लागायचे तिथे 5 तास लागतात, कारण पावसाचे दिवस आहेत, पावसाळ्यात गाड्या
5 5.5 सांग.
5:30 5:30. आणि ॲक्च्युली ना पप्पा आता आई पप्पांचं काय झालं माहिती आहे का, आई पप्पांना आता खूप थकलेत. आणि आधी म्हणजे कसं माहिती आहे का, आई बसताना उठताना आई म्हणजे असं उठायची एकदम व्यवस्थित एनर्जी एकदम. <laughs> पण आता तसं नाही. आता आई उठतानासुद्धा आईला धरून, आई असं कुठल्याही एखाद्या वस्तूला धरून उठते. बसायचं तरी असेल ना तरी पण असं सोफ्याला धरून ती आई खाली बसते, असं आईचा प्रॉब्लेम आहे. आणि पप्पांचा पण सेम तसाच प्रॉब्लेम आहे. पप्पा चालतात वगैरे, बसतात वगैरे, पण पप्पांचा प्रॉब्लेम असा आहे की ना पप्पांचे डोके दुखतात, त्याच्यामुळे ना खाली बसताना पप्पा पाय लांब करतात, त्यांना पाय फोल्ड करता येत नाही. आणि जेवताना पण पप्पा असं खुर्ची आणि म्हणजे आपला स्टूल असेल किंवा टेबलावरती ताट घेऊन ते खुर्चीवरती बसतात, कारण त्यांचे ना असं पाय फोल्ड होत नाही.
बाई
हां पप्पा करते, तर त्यांचे ना पाय ना फोल्ड होत नाही, तर ना त्यांचे ते डोफे दुखतात. तर पप्पांचा हा प्रॉब्लेम आहे. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
अरे बसू का?
तर ना इथे पप्पा बसलेत. पप्पा कसा प्रवास झाला?
हो, 5.5 तास प्रवास. कधी पहिल्यांदा बघितलं असं, असं कधी नंतर बघितलं तर.
पप्पा 5.5 तास त्या बसमध्ये बसून होते.
भिवंडीपर्यंत, कल्याण तर वेगळाच.
हां, तर कारण पप्पांनी ठाणा बस पकडली होती, ती ठाणा बस भिवंडीला रिकामी होते असं आहे. आणि पप्पांनी भिवंडीवरून मग दुसरी बस पकडली होती असं आहे.
पंढरपूर भेटली.
मग म्हणजे केस कुठे गेले?
काय पावसासाठी टाकली.
<laughs> तर तुम्ही विचार करता तर पप्पांनी केस कापले, तर पप्पा म्हणजे न्हाव्याकडे गेले असतील.
नाही, चष्मा नाही लावला तू चष्मा?
ऐका ना पप्पा, पप्पा न्हाव्याकडे गेले असतील किंवा जिथे केस कापले जातात तिथे पप्पा गेले असतील, पण असं नाही आहे. आमच्या घरातच न्हावी आहे.
गॅस नाही.
<laughs> आईने केस कापलेत पप्पांचे.
ब्लेड, एक ब्लेड एक पावडा बस.
हां हां, विचार करा, फावडा आणि ब्लेड. <laughs> बापरे. आज ती झिरो मशीन असते ती नाही का, तिच्यानेच ना, ती नाही फावडा.
नाही नाही, दाढीचा पावडा असतो तो.
बापरे. म्हणजे आणि तुम्हाला सांगू का, आई ना घर बसल्याने अशी काम करत असते आणि खूप हसायला येत आहे. म्हणजे ते बोलतात नाही.
म्हणजे खूप कामं करते बघ. 3 ठिकाणचं सिमेंटचं काम, समोरची ती गटारीचा ओटा, म्हणजे कशी काय नाही ती, ते पण तिनेच केला.
हां. हो ना.
फक्त 2 गोणी सिमेंट आणला.
एक गोष्ट सांगेल की ना, नाही आई म्हणजे काय, आईकडून शिकावं, मी तुम्हाला एवढं सांगेल.
एवढी कामं करते.
म्हणजे बोलतात ना, जिथे आपल्याला पैसे घालवावे लागतात तिथे आई पैसे वाचवते. तर आता ना आई आहे ना,
बोलशील.
गेटच्या समोर गावाला जे घर आहे, तर घराला म्हणजे पुढचा जे अंगण आहे त्याला गेट आहे, गेटच्या पुढे ना असा एक रोड जातो. तर गाव म्हणजे गावातल्यांनी काय केलं, तो रोड तर बनवलाच आहे, पण पप्पांच्या गेटच्या जवळून बाहेरच्या साईडला ना गटार जाते. तर गटार जाते ना, ते गटारीचं पाणी जातं सगळं. तर ती गटार पूर्ण खोल नाही, थोडी गटार आहे, पण ते पावसाचं पाणी पूर्ण असं गटारीसारखं त्या गेटच्या, हां, गेटच्या जवळून पुढे जातं.
पुढे पुढे जाते.
तर आणि प्रॉब्लेम झाला काय माहिती आहे का, जेव्हा ही भाऊजींची गाडी वगैरे येते ना, तो मध्येच खड्डा आहे, तर मग ते प्लेन करायचा होता रोड आणि गेटचा जो मधला भाग आहे.
पाईप टाकायचे होते, पण आईने आयडिया काढली शोधून.
हां हां हां. तर मग काय झालं माहिती आहे का, तर तिथे आईने काय केलं, पप्पांनी ना एक सिमेंटचे गोण आणली, जी दोन ना, दोन सिमेंटच्या गोणी, आणि ते कच पण का कचकच हां.
दोन दोन आणल्या. कसं बाहेर होतो.
तर पप्पांनी आपल्या ज्या मोठ्या सिमेंटच्या गोणी असतात ना, त्या गोणी दोन आणल्या, त्याच्यामध्ये सिमेंट भरलेलं होतं. पप्पा एक गोण कितीला पडली?
अरे आहे ना, 720 दोन पडल्या.
720ला पप्पांना दोन सिमेंटच्या गोणी पडल्या. तर आईने त्या सिमेंटपासून पूर्ण छान मस्त ते गेटच्या बाहेर तो जो खड्डा होता तो पूर्ण व्यवस्थित क्लीन केला आणि गाडी येण्यासाठी.
गाडी यायला लागली.
आणि तिथे खूप छान, म्हणजे ती घर म्हणजे बोलतात ना, घर बसल्या काहीतरी उद्योगधंदे करते आई, पण करते ती.
700-800 रुपये वाचवले.
हां, आईने म्हणजे बोलतात ना, मजूरकरांची मजुरी वाचवली. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर पप्पांना हा सगळा त्रास झाला आणि पावसाळ्यामध्ये हे सगळं असतं, जोपर्यंत रोड पूर्णपणे बांधून होत नाही तोपर्यंत हाच सगळा प्रॉब्लेम असणार आहे.
गेल्या वर्षी होतं, या वर्षी ते
आणि पप्पांचं काय झालं माहिती आहे का, पप्पा एका जागी जास्त वेळ बसू शकत नाही, पण पप्पा आज बसमध्ये विचार करा एवढे तास बसून होते.
खालात नाही का सकाळी याच्यासाठी मी नशीब माझे बोल.
<laughs>
सकाळी 5 बिस्किट चहावर मी 1-1.5 2 वाजले वाड्याला, आपले भिवंडीला.
तर आज हां, तर पप्पांनी हां, तर पप्पांना आज हा सगळा त्रास झालेला आहे.
मला बघा अंदाजे काहीच खरा नाही. म्हणून.
तर चला मी आता पप्पांसाठी पटापट चहा करते. तर मी किचनमध्ये आलेली आहे आणि किचनमध्ये आल्यानंतर काही दुपारची भांडी होते आणि मला खरंच सांगते, मला ना दुपारी जेवण केल्यानंतर जी दुपारची भांडी असतात ना ती घासायचा एवढा कंटाळा येतो ना, मी लिटरली संध्याकाळी घासते झोपून उठल्यानंतर. तर किचनमध्ये जोही काही पसारा होता तो सगळा आवरून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की पप्पा येताना पप्पांनी कल्याण स्टेशनवरून छान मस्त हे मके आणले होते. आणि मला हे ना मके खूप आवडतात. हे याचे हे जे दाणे आहेत ना कच्चे, तरी नुसते खायला पण खूप छान असे वाटतात. तर इथे मी दोन कणसं घेतलेली आहे आणि एका कणसाचे असे दोन भाग केलेले आहेत.
तर हे जे आहेत हे 4 कणसं जे की मी जे अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत ते मी कुकरमध्ये ट्रान्सफर करून मी बॉईल करून घेणार आहे. तर इथे मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे पाण्यामध्ये, छान व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून घ्यायचं आहे. आणि मी कुकरमध्ये साधारणपणे 2 ते 2.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. झाकण लावून छान मस्त आपल्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की साईडला मी असं एक कॉर्न ठेवला होता, त्याचे असे हे दाणे मी मोकळे करून घेतलेले आहेत. तर पप्पांना छान मस्त अशी भजी खायची होती म्हणून ठरवलं की चला आज काहीतरी आपण वेगळ्याच पद्धतीने भजी तयार करून घेऊया. तर इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडेसे <clears throat> जे कणसाचे जे दाणे आहेत ते ॲड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता ॲड केलेला आहे. आणि छान मस्त झाकण लावून आपल्याला छान मस्त हे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे छान अशा पद्धतीने हे ग्राइंड झालेलं आहे. कधी कधी ना आलं, लसूण, मिरची ना हे पटकन असं फाईन ग्राइंड होत नाही, म्हणून मी विचार केला की चला आपण यामध्ये थोडेसे दाणे टाकूया, म्हणून हे आलं, लसूण, मिरची खूप छान मस्त असं फाईन ग्राइंड होईल. तर <clears throat> इथे मी कांदा घेतलेला आहे. तर मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत आणि उभे चिरून घेतलेले आहेत. चिरून घेतल्यानंतर छान मस्त तो कांदा असा मोकळा करून घ्यायचा आहे. आणि जे उरलेले जे मक्याचे दाणे होते ते सुद्धा ॲड केलेले आहेत. आणि यामध्ये मी 2 ते 3 चमचे बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि आपण जी पेस्ट केली होती ती ॲड करायची आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट ॲड केलेली आहे आणि इथे मी कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. आता हे सगळं आपलं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी वापरून छान मस्त याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि बाहेर छान मस्त असा रिमझिम पाऊस पडतो आणि अशा पावसामध्ये भजी खायची वेगळीच मजा असते. आणि ही जी भजी आहे ना एवढी अप्रतिम लागते ना, कधी ट्राय नसेल ना केली तर नक्की ट्राय करा, कारण आपण याच्यामध्ये स्वीट कॉर्न ॲड केलेले आहेत. स्वीट कॉर्नमुळे एवढी छान मस्त चव येऊन जाते ना. आणि इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. आता ज्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी पेस्ट केली होती त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते सुद्धा पाणी मी या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने छान मस्त बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता इथे आपण भजी तळून घेऊया. तर अगदी मी हातावरती अशी ही भजी चपटी करून ती भजी मी या कढईमध्ये सोडलेली आहे तळण्यासाठी. आणि ही जी भजी आहे छान मस्त आपल्याला कढईमध्ये म्हणजे आधी तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर गॅस म्हणजे बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती आधी सर्व भजी या कढईमध्ये सोडून म्हणजे सोडायची आहे तळण्यासाठी आणि त्यानंतर गॅस मोठा करायचा आहे आणि छान मस्त अगदी ब्राऊन आणि कुरकुरीत होईपर्यंत ही भजी आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे आणि अधूनमधून असंच वर खाली करत राहायचं आहे ही भजी. आणि ही भजी तळून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि एक गोष्ट सांगेल की ही भजी एवढी टेस्टी लागते ना, कारण आपण याच्यामध्ये मक्याचे दाणे ॲड केलेले आहेत, कारण मक्याचे दाणे हे गोड असतात आणि खूप छान मस्त आपली ही जी भजी आहे ना एवढी टेस्टी लागते ना, कधी ट्राय नसेल ना केली तर नक्की ट्राय करा. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे अशा पद्धतीने आपली छान मस्त स्वीटकॉर्न कांदा भजी तयार झालेली आहे. तर आज संध्याकाळचं हे जेवण आहे. तुम्ही बघू शकता इथे मी छान मस्त असं कांदा कॉर्न भजी केलेली आहे, अमेझिंग लागते. आणि त्याचबरोबर इथे मी मक्याचे कणसं उखडलेली आहेत आणि ही जी मक्याचे कणसं आहेत ना ही खूप हेवी असतात म्हणजे खाण्यासाठी वगैरे. तर हे फक्त ज्ञानेश आणि पप्पांसाठी, कारण मला संध्याकाळी पाहिजे अशी एवढी भूकही नव्हती आणि दुपारचं थोडं जेवणही शिल्लक होतं, तर मी आज हेच संध्याकाळचं जेवण केलेलं आहे. तर मी हे ॲमेझॉनवरून एक पार्सल मागवलेलं आहे. तर मी हा बॉक्स अनबॉक्स केलेला नाही आहे. तर आता पप्पा आलेले आहे, जेव्हा पप्पा गावाला जातील ना तेव्हा आईच हा बॉक्स अनबॉक्स करेल. तर या बॉक्समध्ये मी आईसाठी एक औषध मागवलेलं आहे, ते औषध म्हणजे शिलाजीत.
तर ना आईला बसताना उठताना खूप त्रास होतो. त्रास होतो म्हणजे तिचे डोफे खूप दुखतात आणि आपले जे हाताचे एल्बो असतात ते दुखतात. आणि तुम्हाला ही माहिती आहे की जसजसं आपण वयस्कर होत जातो ना त्यानुसार ना बोलतात ना आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही. तर सो तेच सगळं आहे. तर त्यासाठी हे आयुर्वेदिक औषध म्हणजे शिलाजीत. आणि हे जे शिलाजीत आहे ना तर हे जॉईंट, एल्बोज, त्यानंतर कंबरदुखी, डोफेदुखी, त्यानंतर इम्युनिटी प्लस वेट लॉस या सगळ्यांवरती आहे. आणि हे जे शिलाजीत आहे याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हे खास करून वुमनसाठी सुद्धा आहे आणि जेंट्ससाठी सुद्धा आहे. तर हे जे शिलाजीत आहे हे सकाळ संध्याकाळ कोमट पाणी, चहा, कॉफी, दूध यामध्ये तुम्ही घेऊ शकतात. तर हे औषध मी आईसाठी मागवलेलं आहे. हे दुसरं पार्सल आहे, ॲमेझॉनवरून मी मागवलेलं आहे. तर हे फ्लिपकार्टवर आहे. ॲपो A059 या मोबाईलचं मी हे फ्लिपकार्टवर मागवलेलं आहे. आणि ना बाहेर शॉपमध्ये ना फ्लिपकवर पाहिजे असे भेटत नाही, पण ॲमेझॉनवरून तुम्हाला पाहिजे तसे फ्लिपकवर तुम्हाला बघायला भेटतील. कुठल्याही मोबाईलचा तुम्हाला फ्लिपकवर तुम्हाला ॲमेझॉनवरती नक्कीच भेटेल. तर मी छान मस्त असा स्काय ब्लू कलरचा थोडा डिफरंट कलर आहे, तर हा मी फ्लिपकार्टवर मागवलेला आहे. आता हे दोन्ही पार्सल मी अजिबात ओपन केलेले नाही आहेत. तर जेव्हा पप्पा गावाला जाते ना घरी तेव्हा ते आई आणि पप्पा दोघेही आपापलं पार्सल ओपन करतील. आता पप्पा इथे कल्याणला आलेले आहेत. तर येताना पप्पांनी ज्ञानेशसाठी हा ड्रेस आणलेला आहे. खरं म्हणजे जेव्हा मी गावाला गेली होती ना, गावावरून मी जेव्हा रिटर्न आली त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ताई गावाला गेली होती. तिला ना काही कारणांमुळे तिला नाही यायला जमलं, तर थोडी आमची ना अशी भेट नाही झाली. तर जेव्हाही ताई चिंतनसाठी ड्रेस घेते तेव्हा ती ज्ञानेशसाठी सुद्धा ड्रेस घेते. तर ताईने ज्ञानेशसाठी हा एक ड्रेस घेतलेला आहे आणि हा ड्रेस एवढा खूप सुंदर छान आहे, याचा कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. सो thank you ताई आणि thank you भाऊजी, तुम्ही ज्ञानेशला हा ड्रेस घेतलेला आहे, खूप छान आहे. आणि तुम्ही बघू शकता या टी शर्टवरती काय दिलेलं आहे, my dad is my hero, very nice, खूप छान आहे. आणि ज्ञानेश एवढा एक्सायटेड होता ना, त्याला असं झालं होतं की मी कधी गावाला जातो आणि हा ड्रेस घालतो, पण फायनली पप्पांनी येताना हा ड्रेस आणलेला आहे. आणि ज्ञानेश खूप एक्सायटेड होता म्हणून मी त्याला हा ड्रेस घालून बघायला सांगितला होता आणि तो घातलासुद्धा होता त्या ज्ञानेशनी. आणि जेव्हाही मी ज्ञानेशचे ना व्हिडिओ क्लिप काढते ना, त्याला होतं काय माहिती आहे, फक्त उड्या मारत असतो, इकडे पळ तिकडे पळ, तर काय ना काय चालूच असतो, तो काही स्थिर उभा राहायला मागतच नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक.